नमस्कार. सध्या पुणे महानगरपालिकेकडनं आरोग्य विभाग, त्यानंतर जे एनडी स्क्वॉड जे म्हटलं जातो महानगरपालिकेचा, जी प्लास्टिकची कारवाई पुणे शहरामध्ये विविध भागामध्ये सुरू आहे. नक्कीच पुणे जिल्हा रिटेल संघाकडनं कायम प्लास्टिकच्या कारवाईबद्दल महत्वाची भूमिका कायम घेतलेली आहे. हँडलवाली कॅरी बॅग पुणे जिल्हा रिटेल संघाने कायम विरोध केलेला आहे आणि त्याच्यामध्ये बरेचदा गैरवापर त्याच्यामध्ये केला जातो, कचरा भरून त्याची गाठ मारून कचऱ्यामध्ये फेकलं जातं, त्यामुळे त्या कॅरी बॅगचा उपयोग हा चुकीचा होतो. त्यामुळे पुणे जिल्हा रिटेल संघाने नक्कीच या नियमाचं स्वागत केलं आणि कापडी पिशव्या प्रत्येक दुकानदारांना देऊन ग्राहकांना देण्याची सोय केली. परंतु ह्याच्यामध्ये ज्यावेळेस महाराष्ट्र पोल्युशन बोर्ड आणि महानगरपालिकेचे अधिकारी आम्ही ज्यावेळेस एकत्र बसलो तो काही गोष्टी ठरवलेल्या होत्या. ज्याला पर्याय उपलब्ध आहे ते नक्कीच आपण स्वीकारू, लेकिन ज्याला पर्याय उपलब्ध नाही म्हणून त्यामुळे पीपी बॅग असेल, त्यानंतर जी काही किराणा बॅग असेल, एलडी बॅग असेल, याला आपण परवानगी लिस्टर केलेली होती. पण क्षुल्लक गोष्टीवर फक्त टार्गेट म्हणून जर व्यापाऱ्यांकडनं पैसे वसुली होत असेल तर कुठेतरी थांबलं पाहिजे. नक्कीच पुणे शहर स्वच्छ राहिलं पाहिजे. महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये किंवा आपल्या शहरामध्ये कुठल्याही प्रकारचा प्लॅस्टिकचा कचरा नसावा याकरता भूमिका ही महत्वाची घेतली जाते. याच्यामध्ये सर्वात महत्वाचा पार्ट जो आहे तो म्हणजे स्वच्छ संघटना. स्वच्छ संघटनेने तो कचरा गोळा करून सेग्रिगेशन करून तो वेगळा करून दिला पाहिजे आणि प्लास्टिक गोळा करून ते रिसायकलिंग करता दिलं पाहिजे. ही महत्वाची भूमिका ही स्वच्छ संघटनेची आहे. पुणे जिल्हा रिटेल संघाने हे नेतृत्व कायम पुढे घेतलेलं आहे आणि जो काही प्लास्टिकचा कचरा गोळा होतो तो गोळा करून तो रिसायकल करता देण्याचा प्रयत्न पुणे जिल्हा रिटेल संघ नक्कीच करतो. आणि व्यापाऱ्यांना पण मी इथं नक्कीच विनंती करेन की ज्याच्यामुळे समाजाला किंवा शहराला जो कचरा आपण करतोय तो न होता जर आपण योग्य पद्धतीने त्याचं नियोजन केलं, जे काही प्लास्टिक गोळा होतोय ते आपल्या दुकानांमध्ये गोळा करून ते एकत्र आपण रिसायकलिंग करता एक गोळा करून त्याचं रिसायकलिंग नाही दिलं तर नक्कीच शहरामध्ये प्लास्टिकचा कचरा होणार नाही. आणि शासकीय अधिकाऱ्यांना इथं विनंती करेल की टार्गेट म्हणून फक्त पावत्या फाडू नका, कारण का रस्त्यावरती बऱ्याच ठिकाणी ओपनली जी वीस मायक्रॉनची हँडलवाली कॅरी बॅग आहे ती प्रत्येकाकडे दिसून येते, मात्र दुकानदार त्याला कुठलाही प्रतिसाद देत नाही, दुकानदार ते ठेवत नाहीये. कारण दुकानदारांना स्ट्रिक्टली पुणे जिल्हा रिटेल संघाकडनं सुद्धा आदेश आहे, कुठल्याही प्रकारची कॅरी बॅग तुम्ही देऊ नका, पीपी फोल्डिंग जे काय असेल ते नक्कीच वापरा, परंतु हँडलवाली कॅरी बॅग कोणाला देऊ नका. आणि व्यवस्थित पद्धतीने त्याचा माल जर आपण जे काही वाटतो किंवा देतो तो गोळा करून रिसायकलिंग करता द्या. मग ते साड्यांचं रॅपर असेल, कचऱ्या झाडूचं रॅपर असेल, प्लॅस्टिकचे डबे असतील, हे गोळा करणं सुद्धा पुणे जिल्हा रिटेल संघाकडनं चालू आहे. परंतु बरेच ठिकाणी अधिकारी जे कचरा खात्यामध्ये आहेत किंवा काही ठिकाणी जे आपण म्हणतो ना की याच्या पोरलवरती घेतलेले आहेत कामगार, जे काही कॉन्ट्रॅक्टवरती जे नवीन कामगार आहेत ते सुद्धा त्याचा गैरफायदा घेऊन ब्लॅकमेलिंग केल्यासारखं बरेच दुकानदारांकडनं पाच हजाराच्या पावतीची मागणी करतात आणि बऱ्याच वेळा तिथे पैशाची मागणी करून हॅरेसमेंट करण्याचा प्रकार चालू असतो. म्हणजे कारण नसताना फक्त हॅरेसमेंट करायचं आणि पावती देताना मात्र तुमच्यात अस्वच्छता आहे अशी पावती दिली जाते. दंडात्मक कारवाई प्लास्टिकची दाखवायची, प्लास्टिकच्या नावाखाली पैसे घ्यायचे आणि ती पावती देताना मात्र कचऱ्याची तुमच्या दुकानाविषयी घाण तिथे आहे अशी पावती देतात. असा चुकीचा प्रकार पुणे शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी चालू आहे. तर नक्कीच मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना इथं विनंती करतो की एक संगनमताने आपण एकत्र होऊन काम केलं पाहिजे, पुणे शहर प्लास्टिक मुक्त केलं पाहिजे आणि कचरा मुक्त प्लास्टिक कसं आपल्याला करता येईल याच्याकरता प्रयत्न केला पाहिजे. पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघ याच्यामध्ये पुढाकार घेऊन आपल्या सोबत काम करण्यासाठी नक्कीच तयार आहे. आणि प्लास्टिकला पर्याय खरंच कागद नाही होऊ शकत, कारण का कागदाला जास्ती केमिकल वापरला तर शहर जास्तीत म्हणजे झाड तोडणे होते, शहर अजून केमिकल नदीमध्ये सोडलं जातं. त्यापेक्षा जर आपण नियोजन केलं आणि प्लास्टिकचं रिसायकलिंग प्लांट करून विभाग वाईज प्रभाग वाईज ते गोळा केलं क्षेत्रीय कार्यानुसार तर ते रिसायकलिंग त्याच्यापासून चांगल्या वस्तू, बेंचेस असेल, त्यानंतर टेबल्स असतील, खुर्च्या असतील, ते तयार करून आपल्याला वापरात सुद्धा पुणे महानगरपालिकेमध्ये घेता येतील. त्याचा विचार आपण करावा आणि आपलं शहर कसं स्वच्छ होईल याकरता प्रयत्न आपण सर्वांनी केले पाहिजेत. याच्यामध्ये आम्ही तुमचा बरोबर काम करायला तयार आहोत, तुमचा शासकीय यंत्रणेबरोबर हिस्सा होण्यासाठी आम्ही तयार आहोत. नक्कीच आम्ही आणि तुम्ही एकत्र मिळून एक चांगलं पुणे शहर बनवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय व्यापार.